नमस्कार, मी रोशना कदम रोशना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज अजून एक नवीन रेसिपी मी तुमच्याशी शेअर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी तुम्हाला नाश्त्यासाठी इडली आणि त्याच्यासोबत चटणी याची रेसिपी शेअर करणार आहे. तर कधीकधी आपली इडली पांढरी शुभ्र होत नाही, मऊसूत होत नाही, तर त्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इथे मी रेशनचा तांदूळ निवडून स्वच्छ करून घेतलेला आहे. तर इथे मी 3 ग्लास तांदूळ घेतलेले आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर तुम्ही 400 ग्रॅम घ्यायचं आहे रेशनचा तांदूळ, किंवा तुम्ही कोणताही जाडा तांदूळ घेऊ शकता, चिकट तांदूळ नसावा. इथे पाऊण ग्लास आपण उडदाची डाळ घेतलेली आहे. तर वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम आपण उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये पाव चमचा मेथीदाणे टाकलेले आहेत. मेथीदाण्यामुळे ॲसिडिटी होत नाही. तांदूळ डाळ स्वच्छ धुवून आपण रात्रभर भिजत ठेवायचं आहे. 7 ते 8 आपल्याला भिजत ठेवायचं आहे. जर सकाळी आपण तांदूळ भिजत घातला तर संध्याकाळी आपण ते वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. खूप बारीक पीठ वाटायचं नाही आहे, जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. रात्रभर आपण हे फर्मेंट करायला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने पीठ आपलं फर्मेंट झालेलं आहे. तर आपण याची इडली बनवून घेणार आहोत. तर इडली पात्रामध्ये आपण 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपण लिंबू जो आहे अर्धा तो टाकलेला आहे, किंवा लिंबाची साल तुम्ही टाकू शकता, जेणेकरून हे भांडं काळं पडू नये याच्यासाठी. त्यानंतर आपण गॅसवरती हे भांडं गरम करायला ठेवणार आहोत. पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपण त्यावरती इडल्या वाफवायला ठेवणार आहोत. तर झाकण ठेवून आपल्याला एक 5 मिनटं छान उकळी काढून घ्यायची आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी लागणारं साहित्य याची रेसिपी देत आहे, तर तिथे एकदा तुम्ही चेक करा. तर इथे पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत आपण साईडला इडली पात्राच्या प्लेट्स आहेत त्याला आपण तेल लावून घेणार आहोत. पूर्ण प्लेटला आपण तेलाने ग्रीस करून घेणार आहोत. तेलाने ग्रीस केल्यानंतर आपण जे पीठ आहे फर्मेंट झालेलं अशा पद्धतीने हवे. खूप पातळ आपल्याला पीठ नाही ठेवायचं आहे, दाटसरच पीठ आपल्याला हवं आहे. त्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ टाकणार आहोत. 1 चमचा आपण मीठ टाकलेला आहे यामध्ये आणि पाव चमचा आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे, जेणेकरून आपली इडली सॉफ्ट होईल. तुम्ही असं पीठ तयार करून फ्रीजमध्ये 8 दिवस ठेवू शकता. त्यामध्ये मीठ किंवा सोडा न टाकता तुम्ही यामधील पीठ काढून ठेवायचं आहे. तसं पीठ तुम्ही 8 दिवस ठेवू शकता. ज्यावेळी तुम्हाला करायचं असेल त्यावेळी तुम्ही इडली किंवा डोसे बनवू शकता त्याचे. तर इथे आपले पाण्याला उकळी आलेली आहे. तर आपण प्लेटमध्ये जे बॅटर बनवलं होतं ते पळीच्या साहाय्याने टाकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला प्लेटमध्ये बॅटर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इडली वाफवायला ठेवणार आहोत. पूर्ण प्लेट्स आपल्याला एकावर एक असं इडली पात्रामध्ये ठेवायचं आहे. आपण पहिली प्लेट ठेवल्यानंतर त्याच्यावरची जी प्लेट ठेवतो ती आपल्याला कशी ठेवायची आहे, तर जे होल्स आहेत इडलीचे, इथे दाखवते मी तुम्हाला, इडलीचे होल्स आहेत ते एकमेकावरती येता कामा नयेत, कारण जर एकमेकावरती आले तर जी वाफ साठते ती इडलीवरती पडते आणि इडलीचा शेप बिघडू शकतो. तर आपण अल्टरनेट ठेवायचं आहे. जे वरच्या पात्राचे होल आहेत ते खालच्या इडलीवरती यावेत अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं इडलीवरती पाणी नाही पडणार वाफ आल्यानंतर. आणि झाकून आपल्याला एक 15 मिनटं चांगली दणदणीत वाफ काढायची आहे. मध्यम गॅसवर आपल्याला वाफ येऊ द्यायची आहे. एक 15 मिनटानंतर आपण इडली चेक करणार आहोत. ओल्या हाताने आपल्याला इडली चेक करायची आहे. इथे आपली इडली तयार झालेली आहे. जर पीठ आपल्या हाताला नाही चिटकलं तर समजायचं की आपली इडली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने इडल्या तयार झालेल्या आहेत. थोडंसं गार झाल्यानंतर आपण डिमोल्ड करणार आहोत. तर इथं आपण इडली गार करण्यासाठी ठेवलेली आहे. चमच्याला थोडंसं तेल लावून आपल्याला ही इडली काढून घ्यायची आहे. सहज न चिटकता, कुठेही पीठ न चिकटता आपली इडली निघालेली आहे. पाहू शकता आणि इथे पाहू शकता की किती सॉफ्ट आणि सुंदर आपली पांढरी शुभ्र इडली तयार झालेली आहे. पाहू शकता मी इथे मोडूनही दाखवले आहे तुम्हाला इडली. अशा पद्धतीने तुम्ही इडल्या करून घ्या. इथे मी इडल्या तयार केलेल्या आहेत. त्याच्यासाठी आपण चटणीची तयारी करणार आहोत. तर इथे 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या आणि 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे चिरून, फुटण डाळ पाव वाटी घेतलेली आहे, आलं लसूण पेस्ट 1 चमचा घातलेला आहे, कोथिंबीर 1 मूठभर टाकलेले आहे. तर हे मिश्रण वाटून घेतलेलं आहे. भांड्यामध्ये तेल गरम केलेलं आहे, जिरे मोहरीचा तडका दिलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. त्यामध्ये आपण हे बॅटर ओतून घेणार आहोत आणि मीठ टाकून आपली चटणी तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही चटणी तयार करून खूप छान लागते. इथे आपली इडली आणि चटणी तयार आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.